नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 11 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. लोकसहभागामुळे शिक्षण क्षेत्रात बदल होत आहेत, आमदार राजेश पाटील यांचे प्रतिपादन. सिम्बॉयसिस स्कूलमध्ये झाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पुरस्कार प्रदान समारंभ. नवदुर्गा बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिन उत्साहात. मिस आणि मिसेस गडहिंग्लजसह खेळ पैठणीचा आणि झाली हौशी कलाकारांची संगीत मैफिल. स्पर्धेतील विजेत्यांसह विविध क्षेत्रातील स्त्रियांचा करण्यात आला सन्मान. आजरा शहर विस्कळीत पाणीपुरवठा 3 दिवसात सुधारणार, नगरपंचायत मुख्याधिकारी सुर्वे यांचे प्रतिपादन. अन्याय निवारण समितीच्या बैठकीला आले यश. जय महाराष्ट्र म्हणण्यास विरोध करणाऱ्या उद्योजक श्रीकांत देसाई यांचा निषेध. समितीच्या कार्यकर्त्यांनी कंपनीच्या नामफलकाला फासले काळे. चंदगड तालुक्यातील शिन्नोळी औद्योगिक वसाहतीमध्ये काही काळ तणाव. महिलांनो, जबाबदाऱ्या सांभाळत आरोग्याचीही काळजी घ्या, गडहिंग्लज येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सीमा पाटणे यांचे प्रतिपादन. संत गजाननमध्ये महिला दिनानिमित्त झाले चर्चासत्र. आजरा साखर कारखाना हंगाम चालला 111 दिवस. 2.75 लाख टन दरम्यान झाले गाळप. 3.25 लाख क्विंटल साखर उत्पादित झाल्याचे चेअरमन धुरेंची माहिती. मात्र अद्यापही तालुक्यातील ऊस तोडणीच्या प्रतीक्षेत. म्हाळेवाडी येथे विकास कामांचा झाला शुभारंभ. सुष्मिता राजेश पाटील यांची होती प्रमुख उपस्थिती. आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून मिळाला सामाजिक सभागृहासाठी निधी.